नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक वेगळा विषय घेऊन आलेलो आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मिनरल मिक्सचर म्हणजे काय व ते देणे का गरजेचे आहे, सोबतच मिनरल मिक्सचरच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होतात व आपण जर मिनरल मिक्सचरचा वापर आपल्या पशूंमध्ये नाही केला तर आपल्याला कुठल्या समस्यांचा सामना करावा लागू शकतो, ही सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, मिनरल्स म्हणजे खनिजे जे जमिनीमध्ये असतात किंवा पाण्यामध्ये असतात. म्हणजेच आपण आपल्या पशूंना जो चारा देतो त्याच्या माध्यमातून मग ते आपल्या पशूंना मिळतात. तसेच विटॅमिन्सही आपल्या पशूंना चाऱ्याच्या माध्यमातून किंवा पाण्याच्या माध्यमातून मिळतात. ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे. परंतु आजच्या युगामध्ये आपण जे पेस्टिसाइड्स किंवा इतर कुठले औषधे, खते वापरतो त्यामुळे आपल्या जमिनीची उत्पादक क्षमता आहे ती विटॅमिन आणि मिनरल देण्याची ही कमी झाली आहे. तसेच पूर्वीच्या काळी आपले जे पशु होते ते देशी पशु होते, त्यामुळे ते दूधही कमी द्यायचे व त्यांच्या शरीरासाठी विटॅमिन्स आणि मिनरल्सची गरजही कमी प्रमाणामध्ये होती. परंतु आज आपण आपल्याकडे 25, 30, 35, 40 लिटरपर्यंतच्या ज्या गायी आहेत यांच्या शरीरामध्ये विटॅमिन्स आणि मिनरलची गरज ही खूप वाढलेली आहे. यामध्येच मग आपले पशूंचे दूधही वाढत गेले, तशी तशी त्यांची गरजही वाढत गेली. यासाठीच बऱ्याचशा कंपन्यांनी मार्केटमध्ये मिनरल्स आणि विटॅमिनची एक पावडर तयार केली आहे. ती आपण आपल्या पशूंमध्ये आपल्या पशूंची जी गरज आहे ती भरून काढण्यासाठी वापरतो. पशुपालक मित्रांनो, मिनरल्समध्ये दोन प्रकारचे मिनरल्स आहेत. यामध्ये मॅक्रो मिनरल्स आहेत आणि मायक्रो मिनरल्स आहेत. मॅक्रो मिनरल्स म्हणजे जे मिनरल्स आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जास्त प्रमाणामध्ये लागतात व मायक्रो मिनरल्स म्हणजे जे आपल्या पशूंच्या शरीरामध्ये खूप गरजेचे तर आहेत परंतु कमी प्रमाणामध्ये लागतात. यामध्ये मग जास्त प्रमाणामध्ये लागणाऱ्या मिनरल्समध्ये calcium, phosphorus, magnesium, sulphur, sodium, chloride, potassium हे आपल्या पशूंना जास्त प्रमाणामध्ये आवश्यक असतात. तसेच कमी प्रमाणामध्ये लागणारे म्हणजे मायक्रो मिनरल्स म्हणजे iron, copper, zinc, manganese, selenium, iodine, cobalt आणि क्रोमियम हे मॅक्रो मिनरलच्या तुलनेमध्ये कमी प्रमाणात लागतात, परंतु शरीराच्या विविध प्रक्रियांमध्ये यांचे खूप महत्त्व असते. तसेच विटॅमिन्सही आपल्या पशूंना खूप आवश्यक असतात. यामध्ये मग vitamin A, vitamin B, vitamin B1, B2, B3, B5, B6, B7, B9, B12, तसेच vitamin C, vitamin D, vitamin E, vitamin K आणि व्हिटॅमिन H हे सर्व विटॅमिन्सही आपल्या पशूंच्या शरीरासाठी खूप महत्त्वाचे असतात. म्हणजेच आपले जे मिनरल मिक्सचर आहे ते या सर्व मिनरल्स आणि व्हिटॅमिनची एक पावडर आहे, ज्यालाच आपण मिनरल मिक्सचर असे म्हणतो. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया की मिनरल मिक्सचरच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होतात किंवा आपण जर नाही वापरले तर काय तोटे आपल्या पशूंमध्ये होऊ शकतात.
पशुपालक मित्रांनो, मिनरल मिक्सचरचे फायदे सांगण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण आपल्या पशूंचे डिवॉर्मिंग हे प्रत्येक 3 ते 4 महिन्यातून एकदा करत जा. यामुळे आपल्याला या मिनरल मिक्सचरचा जो वापराचा फायदे आहे तो चांगल्या प्रकारे मिळतो. पशुपालक मित्रांनो, मिनरल मिक्सचर डिवॉर्मिंग आपण आपल्या पशूंमध्ये कधी करायचे व कुठल्या औषधाने करायचे याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आपण जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर तो व्हिडिओ नक्की पहा. पशुपालक मित्रांनो, मिनरल मिक्सचरचे फायदे म्हणजे यामध्ये ज्यावेळेस आपल्या पशूंच्या शरीरामध्ये व्हिटॅमिन्स आणि मिनरलची कमतरता होते, यामध्ये मग आपल्या पशूंना खूप साऱ्या समस्यांचा सामना करावा लागतो. यामध्ये मग पशूंमध्ये पायकासारखे आजार होऊ शकतात. यामध्ये आपले पशु प्लास्टिक खाणे, चप्पल चघळणे, दगड चघळणे किंवा दावे खाणे यांसारख्या समस्या येऊ शकतात. तसेच मिनरलच्या कमतरतेमुळे पशूंमध्ये PPH हा आजार होऊ शकतो. यामध्ये मग पशूंच्या लघवीमध्ये लालसरपणा येणे किंवा लघवीमधून रक्त येण्यासारख्या समस्या येतात. तसेच काही ठिकाणी पशूंच्या शरीरावरती मिनरल मिक्सचरच्या कमतरतेमुळे गाठी येणे किंवा पशूंच्या शरीरावरती मिनरलच्या कमतरतेमुळे किंवा व्हिटॅमिनच्या कमतरतेमुळे फंगल इन्फेक्शन म्हणजे त्वचारोगासारख्या समस्या येणे, तसेच मिनरल्स आणि व्हिटॅमिनच्या कमतरतेमुळे पशूंमध्ये मास्टायटिस सारखे आजार होणे किंवा पशूंची जी कास आहे तिचा पूर्ण विकास न होणे, तसेच पशूंच्या शरीरामध्ये रक्ताची कमतरता होणे, पशूंमध्ये जे मेटाबॉलिक आजार होतात यामध्ये मग मिल्क फिवर असेल, किटोसिस असेल किंवा डाउनर काऊ सिंड्रोम असेल, तसेच पशूंमध्ये डोळ्याचे आजार देखील यामध्ये होतात. हे सर्व आजार आपल्या पशूंमध्ये मिनरल मिक्सचरच्या कमतरतेमुळे होतात. तसेच आपण जर आपल्या पशूंमध्ये मिनरल मिक्सचर रेग्युलर वापरले तर आपल्या पशूंमध्ये त्यांची इम्युनिटी पॉवर वाढवण्यासाठी खूप चांगला फायदा होतो. त्यामुळे आपल्या पशूंमध्ये कुठल्याही आजाराचे संक्रमण जरी झाले तरी आपल्या पशूंमध्ये त्या आजाराविरोधात लढण्यासाठी एक ताकद आलेली असते. तसेच पशुपालक मित्रांनो, मिनरल मिक्सचरच्या रेग्युलर वापरामुळे आपल्या पशूंमध्ये ज्यांची जी दूध देण्याची क्षमता आहे ती वाढण्यासाठी व आपल्या पशूंना जास्त काळ दूध देण्यासाठी मिनरल मिक्सचरमुळे फायदा होतो. तसेच दुधासोबत पशूंमध्ये फॅट आणि SNF वाढण्यासाठी यामुळे फायदा होतो. तसेच मिनरल मिक्सचरच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांची जी प्रजनन क्षमता आहे ती वाढण्यासाठी चांगला फायदा होतो. यामध्ये मग आपले पशु माजावरती वेळेवर येतात, तसेच त्यांची जी वाप आहे किंवा त्यांचा जो सोट आहे तो व्यवस्थित पडतो. तसेच पशूंना गर्भधारणेसाठी चांगला फायदा होतो. यामुळे आपले जे पशूंचे दोन व्यतामधील अंतर आहे ते कमी होते. याचाच फायदा आपल्याला आपल्या दुग्ध व्यवसायावरती होतो व आपल्या दुग्ध पशुपालकांचं जे उत्पादन आहे यामध्ये वाढ होते. तसेच आपल्या गाभण पशूंमध्ये मिनरल मिक्सचरच्या वापरामुळे त्यांच्या शरीरामध्ये गाभण काळामध्ये जी वाढलेली गरज आहे मिनरल्स आणि व्हिटॅमिन्सची ती भरून काढण्यासाठी फायदा होतो. तसेच पशूंच्या गर्भामध्ये जे वासरू आहे त्याची वाढ चांगल्या प्रकारे होण्यासाठी फायदा होतो. तसेच गाभण पशूंमध्ये त्यांची गर्भाची पिशवी आहे ती हेल्दी राहण्यासाठी फायदा होतो. यामुळे आपले वासरू तंदुरुस्त राहण्यासाठी फायदा होतो. तसेच गाभण पशूंमध्ये ज्या ठिकाणी अंग बाहेर येण्याच्या समस्या असतील किंवा पशूंमध्ये जर व्यायल्यानंतर त्यांचे जारवार अडकण्याच्या समस्या असतील या मिनरल मिक्सचरच्या रेग्युलर वापरामुळे आपल्या पशूंमध्ये कमी होतात. तसेच आपले जे लहान पशु आहेत यामध्ये मग आपले कालवडी असतील किंवा रेडी असतील किंवा शेळी मेंढी असेल किंवा त्यांच्या पिल्लांमध्ये मिनरल मिक्सचरच्या वापरामुळे त्यांची वाढ चांगल्या प्रकारे होते, त्यांचे वजन वाढण्यासाठी तसेच त्यांच्या विकासासाठी, त्यांच्या हाडांच्या विकासासाठी यामध्ये आपल्याला चांगला फायदा होतो. तसेच आपले जे कालवडी किंवा रेडी आहेत यांच्यामध्ये त्यांचे गर्भपिशवीचा विकास होण्यासाठी, सोबतच त्या लवकर माझावरती येण्यासाठी, त्यांची गर्भधारणा होण्यासाठी व पुढे चालून त्यांच्या दुधाच्या उत्पादनामध्ये वाढ होण्यासाठी व जास्त काळ दूध देण्यासाठी मिनरल मिक्सचरचा आपल्याला खूप चांगला फायदा होतो. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.